मल्हारपेठ लकडीपूल या एरियातून नगरसेवक आहे. मी जे गेल्या आठ वर्षात नऊ वर्षात जे काम केलं, लोकांच्या अडीनडीला धावून गेलो, त्याचा एक विचार करून श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले तसेच खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले या दोघांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला भारतीय जनता पार्टीतून अधिकृतरित्या तिकीट देऊन संधी मला दिली. तर जो महाराज साहेबांनी जो विश्वास टाकलाय तोच विश्वास मी सार्थ करीन. पुढील पाच वर्ष असं शहराला पेटेला, आमच्या वार्डाला शोभेल असं काम करून दाखवीन, महाराज साहेबांचा विश्वास जिंकीन, एवढंच सांगतो. ह्याच्या आधी तुम्ही सगळ्यांनी आणि सातारकरांनी काम माझं बघितलंय. सातारा शहरात एक नंबर माझा असा चांगला असा लोक म्हणतील असा चांगला वार्ड आहे, जो आता तेलीखड्डा, पाचशे एक पाटी, मच्छी मार्केट हे जो एरिया माझ्याकडे वाढीव आलेला आहे तो वार्ड एक मी बोलत नाही आज, पण एक दोन ते तीन वर्षात अख्खा सातार सातारकर बघतील असा वार्ड चांगला बनवीन मी, एवढंच सांगतो.